मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, परवाच्या दिवशी संग्रामपूर तालुक्यातील एका आदिवासी खेड्यामध्ये सुरू असलेल्या एका पाण्याच्या टाकीवर वीज कोसळली आणि ते वीज कोसळून पाण्याची टाकी अक्षरशः धारातीर्थी झाली. असं एक निवेदन आज येथील संग्रामपूर तहसीलदार यांना काही गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आलं आणि ते ऐकल्यावर नवलच वाटलं, कारण या पाण्याच्या टाकीपेक्षाही गगनचुंबी इमारती राज्यातल्या अनेक शहरामध्ये उभ्या आहेत आणि विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊससुद्धा काही भागात सुरू झालेला आहे. नव्हे, गेल्या कित्येक वर्षापासून या सीझनमध्ये अशा पद्धतीचे वीज, ढगाचा गडगडाट, हवा, वारा सुटत असताना काही टीन शेड उडून गेले, काही झोपड्या उडून गेल्या, घरं उडून गेले, अशा घटना ऐकायला मिळाल्या. परंतु पाण्याची टाकी पडल्याची कुठलीच घटना अजून ऐकायला मिळाली नाही, पाहायला मिळाली नाही. पण या संग्रामपूर तालुक्यातील आदिवासी गाव असणाऱ्या चिचारी गावामध्ये 5 महिन्यापासून निर्माणाधीन असणाऱ्या या जलजीवन मिशन अंतर्गतच्या पाण्याच्या टाकीला वीज त्याच्यावर पडली असं सांगितलं जाते आणि त्यामुळे ती धारातीर्थी गेली असं सांगितलं जाते. तर दुसरीकडे याच पाण्याच्या टाकीबाबत अनेक तक्रारी ठिकठिकाणी वेळोवेळी झाल्या होत्या, परंतु संबंधित कंत्राटदार आणि संबंधित यंत्रणाने त्याकडे साफ दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे ही पाण्याच्या टाकीच्या बांधकामामध्ये झालेला हा प्रचंड भ्रष्टाचार हा जेवढा या निमित्तानं उघड झाला तेवढाच यामागं आणि जल जीवन मिशनच्या कामातील भ्रष्टाचारसुद्धा आता उघड होणार आहे. मंडळी, गेल्या कित्येक वर्षापासून आदिवासी बहुल पाड्यावरील हे लोक बुडक्यातून काही छोटे मोठे लहान मोठे खड्डे याच्यातलं पाणी पितात आणि आपलं जीवन व्यतीत करतात. केंद्र आणि राज्य शासनाने यावेळेस हर घर जल, हर घर नल, हर घर शुद्ध पाणी याची हमी देशातील मतदारांना, नागरिकांना दिलेली असल्यामुळे करोडो रुपये या जलजीवन मिशनवर खर्च होत आहे.
माझ्या माहितीप्रमाणे 1000 ते 1500 लोकसंख्या असणाऱ्या या चिचारी गावामध्ये, आदिवासी खेड्यामध्ये, आदिवासी पाड्यावर ही योजना मंजूर झाली आणि मंजूर झाल्यावर हे काम तब्बल 5 महिन्यापासून सुरू झालं आणि ते पूर्णत्वास येण्याच्या बेतात असताना काल परवापासून या परिसरामध्ये सर्वसाधारणपणे पावसाला सुरुवात झालेली असताना तो पाऊस पडला, हवाही होती, विजाचा कडकडाटही असेल, पण अशी एवढी निर्माणाधीन असलेली कोट्यावधी रुपये किमतीची ही यंत्रणा एकदम धारातीर्थी कशी काय होते, या मागं सुद्धा मोठं राज आहे आणि ते आता हळूहळू उघड होणार आहे. जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याची जलकुंभ तयार होत आहेत, पण मी पाहिलं त्याप्रमाणे कित्येक ठिकाणी ते कामं सुरू आहेत, कामं पूर्णत्वासुद्धा आलेली आहेत, पण त्या कामाच्या आजूबाजूला कुठेही फलक लावलेलं नाही. कारण जळगाव जामोद मतदारसंघामधील अनेक गावामध्ये म्हणजे 41 गावामध्ये पिण्याच्या पाण्याच्या टाक्या अजून बांधकाम सुरूच आहेत. त्यामुळे ह्या गावात होत असलेली ही टाकी 140 150 या गाव योजनेतली आहे की जलजीवन मिशनमधली आहे, केंद्र सरकारची योजना आहे की राज्य सरकारची योजना आहे की जिल्हा परिषदेचं काम आहे, त्यावर लक्ष ठेवणारी यंत्रणा कोणती आहे, किती रकमेचं काम आहे, किती दिवसात ते काम पूर्ण व्हायला पाहिजे, यासाठी म्हणून माहितीदर्शक फलक कुठंच लावल्या गेलेलं नाही. आणि याची माहिती जर कोणी मागितली तर ते माहिती मागणाऱ्याबद्दल अनेक शंका केल्या जातात की याला याची कशाला माहिती पाहिजे, कशाला माहिती पाहिजे. त्याला माहिती जर लागत असेल तर त्या बदली त्याला भेटायचं आणि त्याच्याशी गोडी गुलाबीने जाऊन त्याला सांगायचं की हे फलक आम्ही लावत नाही, या लावायचं काही काम नाही, तुमचं काय आहे ते बोला. आणि मग त्याचं काय आहे ते बोलून त्याला त्याच्यापासून थांबवल्या जाते आणि बेगुलाबपणे ही कामं सुरू राहतात. आणि मग गावच्या ग्रामपंचायतीचा सचिव असेल, सरपंच असेल, गावातली कार्यकारिणी असेल, या सर्वांना त्याच्याशी साधील बाधील ठेवून हे कोट्यवधी रुपयाचे कामं गावागावात सुरू आहे. त्यामुळे कोणीच या ठिकाणी हे काम कोण्या यंत्रणेचं अशा पद्धतीचं विचारण्याचं धाडस करत नाही. आणि त्यामुळे हे काम कोणाचं आहे, आमदार निधीतला आहे, खासदार निधीतला आहे, जिल्हा परिषद सदस्याला, काहीही त्याचा कोणी चर्चा करत नाही. अनेक ठिकाणी अशी कामं सुरू आहेत. संग्रामपूर तालुका, जळगाव तालुका हा खारपान पट्ट्यात येत असल्यामुळे वान धरणातून मोठ्या प्रमाणात शुद्ध पिण्याचं पाणी गावागावाला दिलं जाते. त्यामध्ये 140 150 गावाचा समावेश झालेला आहे आणि त्यासाठी म्हणून कोट्यावधी रुपयाची योजना या भागामध्ये आलेली आहे, जी कार्यान्वित झालेली आहे, चालू आहे. आणि त्यामुळे या परिसरातील लोकांना आता वान धरणाचं क्षारमुक्त पाणी प्यायला मिळते आहे. तर काही असे गावं आहेत की ज्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता आहे, पण ते पाणी घराघरात पोहोचवण्यासाठी म्हणून शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत त्या ठिकाणी निधी मंजूर झाला आणि कामं सुरू झाली. एकट्या चिचारी गावामध्ये असणारं हे काम कोट्यावधी रुपयाचं काम आहे, ज्यामध्ये जवळपास 30-35 लक्ष रुपयाची पिण्याच्या पाण्याची टाकी असेल, 1.5 लाख लिटरची. आणि त्यानंतर ते पाणी गावागावा घराघरात पोहोचण्यासाठी म्हणून नळ योजना असेल, मग ते नळ योजनेचे कामं दुसऱ्या ठेकेदाराला, बांधकामाचे कामं दुसऱ्या ठेकेदाराला, आणि खऱ्या अर्थानं ज्याच्या नावानं हे टेंडर निघते ती व्यक्ती नामानिराळीच असते मंडळी. टेंडर कोणाच्या नावानं, प्रत्यक्ष काम कोण करते, त्याच्यानंतर प्रत्यक्ष काम कोण करते, कामावर कोण असते, याची जर जंत्री बघितली तर यामध्ये फार मोठी एक साखळी आहे आणि या साखळीच्या संगनमतानं होत असणारी ही कामं आणि त्याच्यामधून होणारं हे काम की ज्याला सांगितल्या जाते की एक वीज चमकली आणि वीज धडकली म्हणून पाण्याची टाकी पडली, हा जावई शोध लावला जातो. आमच्याकडे बऱ्याच ठिकाणी विजा पडल्या, काही लोकांच्या घरावर पडल्या, काही लोकांच्या झाडावर पडल्या, शेतामळ्यात पडल्या, काही बैलं दगावले, म्हशी दगावल्या, एक दोन बिल्डिंगवर सुद्धा वीज चमकली, कडाडली, पडली. तर त्यावेळेस त्या बिल्डिंगचा थोडासा भाग उडवला गेला, पण संपूर्णतः ती बिल्डिंग कधी खचली नाही. गगनचुंबी इमारतीवर सुद्धा विजा चळकत असतील, त्यासुद्धा कुठे अजून डगमगल्या नाहीत, पडल्या नाहीत. परंतु आदिवासी भागामध्ये, आदिवासी पट्ट्यामध्ये होत असणाऱ्या ह्या 1.5 लक्ष रुपयाच्या, 1.5 कोटी रुपयाच्या कामामध्ये केवढा मोठा भ्रष्टाचार होता आणि त्यासाठी बदनाम कोणाला केल्या गेलं तर ते वीज पडली. खऱ्या अर्थाने या कामाची गुणवत्ता आता तपासावी लागेल, ती तपासल्याही जाईल, पाहिल्याही जाईल. पण ज्या आदिवासी बांधवांना, ज्या आदिवासी पाड्यावरील चिचारीच्या बांधवांना शुद्ध पिण्याच्या पाण्याचं स्वप्न जे पाहत होते की आता आपल्याला 2-4 महिन्यात आपल्या घरामध्ये नळ येतील, की ज्यांना नळ कधीच माहीत नव्हतं, विहिरीचं ओढ्यावरचं पाणी आणायचं, माठात ठेवायचं, उंचावर एखादा मावचा करायचा, त्याच्यावर ते पाणी ठेवायचं आणि ते शुद्ध झाल्यानंतर पिण्याचं, अशी ज्यांची संस्कृती आहे त्या संस्कृतीवाल्यांना आता असं वाटलं की आपल्या दारात आता नळ येईल, नळाचं प्रेशरनं पाणी येईल, आपण ते भरू, शुद्ध पाणी असेल. हे स्वप्न ज्या चिचारीच्या लोकांनी, आदिवासींनी पाहिलं, ते स्वप्न आता पार भंगलेलं आहे.
अशाच पद्धतीची कामं अनेक ठिकाणी सुरू आहेत. या निमित्तानं का होईना जलजीवन मिशनच्या अधिकाऱ्यांना आता डोळ्यात तेल घालून ही कामं पाहावी लागतील. नाही, ही टाकी जी पडली त्याच्यात पाणी भरण्याच्या अगोदरच ती पडली. काही टाक्या तयार होत असताना त्याच्यामध्ये जेव्हा पाणी जाईल, लाख लाख, 2-2 लाख, 5-5 लाख लिटर पाणी त्यामध्ये राहील आणि तेव्हा जर तिथं कमी जास्त काही झालं तर ती जीवितहानी घेतल्याशिवाय राहत नाही. ते तर नशीबवान लोक आहेत त्या चिचारीचे की हा प्रकार हा रात्रीला झाला, त्यामुळे कुठंही जीवितहानी झाली नाही, नुकसान झालं नाही. जे नुकसान झालं ते सरकारी यंत्रणेनं झालं, पर्यायानं तुमचं माझंच झालेलं आहे. कोट्यावधी रुपयाची आणलेली योजना हे काही सरकारनं कुठेतरी झाड हलवून पैसे पडले आणि ते आणले आणि चिचारीच्या गावाला दिले असं नाही. तुम्ही आम्ही जो काही कराच्या रूपानं पैसा भरतो त्याच्या भरोशावर होणाऱ्या ह्या योजना आणि त्यावर टपलेले हे हेडे दलाल आणि त्यांच्याच मधली ही हरामखोरी ही या निमित्तानं उघड झालेली आहे. एकंदरीत काय तर चिचारी गावच्या नागरिकांचं पिण्याच्या पाण्याचं, शुद्ध पिण्याच्या पाण्याचं स्वप्न साफ भंगलेलं आहे. आता ते केव्हा होईल, केव्हा तयार होईल, जागा कोणती मिळेल, कारवाया कधी होतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. मंडळी, अशा सर्वसामान्य बाबीकडे एक सामान्य नागरिक म्हणून आपलं लक्ष असणं गरजेचं असते. ते लक्ष ठेवण्याचा प्रयत्न तुमच्या आपल्याकडून झाला पाहिजे, यासाठी म्हणून मी मुद्दाम हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी काढला. आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो, धन्यवाद.